मित्रांनो, हे आहे कोयरं, बाजारातून आणले मी ना, दोन आणले छोटे छोटे. अर्धा किलोचा एक आहे मित्रांनो, एकूण 1 kg आहे मित्रांनो. आज हे होणार आहे बोंड, लगाव बोंड, बिलकुल गोड गोड मित्रांनो. आज करूया बोंड recipe.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you
बनाची प्रोसिजर चालू झालेली आहे. आधी हे जे सालपट काढून घ्यावं लागते मित्रांनो, हे पूर्ण कवर याच्यावरचं. आता काढूया पूर्ण कवर मित्रांनो कोयऱ्याचं. हे पूर्ण काढून घ्यायला लागतात. हे बघा, हे असं मी काढलं ना साल्ट, हे वरचं पूर्ण पूर्ण साल्ट काढून घ्यायला लागते मित्रांनो. नंतर मग इले कापून घ्यायचं. आता बोंड कापून कंप्लीट झाले मित्रांनो. हे बघा, बारीक बारीक असे फोड्या कापा लागतात. आता पार्ट 1 झालं कंप्लीट. आता सुरुवात होईल पार्ट 2ला बोंडायची. आता चालू झालेलं आहे पार्ट 2ची प्रोसिजर. याला मिनिमम एखादी तास शिजू द्यावं लागतात, पूर्ण नरम होईपर्यंत. नंतर होईल याची बोंडाची प्रोसिजर सुरू. बोंडाचा लादा बनून झाला या तयार. आता बोंड बनवायची झाली या सुरुवात. तेल झालं चांगलं मस्त गरम. आता त्याला मस्त चांगले शिजू द्यायला लागतात पूर्ण ब्राऊन होईपर्यंत. नंतर छान लागतात खायला. पहिला घाणा काढले या कढईतून मित्रांनो. हे बघा, हे आहे बोंड. आता याचा टेस्ट बघतो या कसं बनलं ते. ते कोयऱ्याचे बोंड गरम आहे मित्रांनो, पण टेस्ट लाजवाब. शिळे झाल्यावर एकदम बेस्ट लागते मित्रांनो, चविष्ट वाटते खायला. आजचं रेसिपी कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो तुम्ही. आता करून टाकतो फिनिश मी बोंडा.